माम्या, तू आणि गुलछडी मोरल्या अंगाने जावा, या अंगाने मर्याईचा फेरायतोय.
चाललो.
डायरेक्ट आपल्याच अंगावर येतोय बघ.
जायला ही म्हस आता तुक्याला बराबर शिंगावर घेणार.
कारभारी,
आपण जाऊया मळ्यात.
जाऊया की. चला चला.
साम्या आणि बाई काहीतरी नवीन झेंगाट दिसतंय. ये गंगे, ये ये, आले आले ये.
शेटजी, थोडी तंबाखू पाहिजे होती.
खायची का?
मिश्रीसाठी.
शिरपा,
त्याला कशाला सांगता, मी जाऊन घेतो ना.
शाईला.
शंकरराव, माझा मालक आला होता तंबाखू घ्यायला.
पोत्यातली तंबाखू घ्यायला गेलाय, बराच वेळ झाला, अजून आलाच नाही.
ओ कारभारी, कारभारी, ए पोरानो, माझा मालक कुठे आहे?
काय कोण तुकाराम? निवृत्ती पाटलाच्या माळ्याच्या रस्त्याकडे पळालं.
मला वाटलंच वाटत. ए गंगे, ये ग.
आले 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 आले. हे शिरपा, हे शिरपा, म्हैस आतमध्ये आली रे, तिला गाठी लाव. ए बोट्या तोंड झाली रे, समान समान त्याला तिला ए हाकला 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 हाकला. शिरपा समान केला रे. ते गेलं मोबाईल. अगं,
झालं काय?
म्हशीने माझ्या वाटोळं केलं, म्हशीने वाटोळं.
झालं काय?
पण दादा, तुम्हीच तर तुमच्या जावेला वाऱ्या सोडला सा.
मी तर त्याला सारखा धारवर धरत असतो.
अजून बी उडणेपणा गेला नाही काय त्याचा?
दादा, दादा, तुमचं जावं एका नाचणाऱ्या बाई संग नेवरती पाटलाच्या मळ्याकडे गेलाय.
का ग द्रौपदी? काय सांगतीस काय?
मग काय खोटं सांगते? अहो या या डोळ्याने पाहिलंय म्या. माझा नवरा बी तसाच आहे.
निवृत्ती पाटलाच्या मळ्याकडे म्हणालीस ना?
होय, पान द्या की राव. जाते मी, माझ्या काला बी कळवते.
मी बी आज जावायला बघू.
चाललं होय?
कोण चालत होय?
आ?
चला चला घरला.
होय रे मुर्दा.
कोण गुलशेठ?
देऊ का थोबाड?
चला बाहेर.
चल चल म्हणते ना वा.
काय तमाशा लावलाय?
हा, याच्यासाठी वाटण्या पाहिजे होत्या होय तुला?
चला म्हणतो ना.
हा? किती सांगायचं, किती ओरडायचं? हा?
काय केलं मी?
काय केलं आणि मला विचारतोस काय केलं म्हणून?
काय केलं
काय काय भानगड काय म्हणायची?
हा? बघा साहेबराव, चौतारीतून हे बाया नाचिवतात.
हं? अरे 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 निवृत्ती, काय पद्धत झाली का रे ही?
आणि आमचे जावई बापू लाच कमरेला बांधून फिरत्यात.
हं? अरे नामदेवराव, सोन्यासारखा संसार आपला, कसं कसं?
सांगा सांगा त्यासनी.
रडत्यास काय मुळूमुळू?
हं.
नाठाळ खोंडाला वाटण्यावर आणत्यात तसं नवऱ्याला आणायला पाहिजे.
वय
चल घरला चल.
हं, चला चला चला. ए, निवृत्ती, चल ग, चला.
नामदेवराव घरला चला.
काय रे ये निवृत्ती, तुला काय लाज बीज वाटते का?
हे आहे, जास्त बडबड करू नकोस. माझ्या मळ्यातल्या घरात मी काय वाटेल ते करेन. हे विचारणारे तू कोण?
अहो, कुणाला काय बोलताय साहेब?
थोबड फोडीन आता मध्ये तोंड घातलंस तर. तुला राहायचं नसेल तर चाल इथून.
अगं कशाला ह्याच्याकडनं अपमान करून घेते? चल घरला.
चल चल चला.
तुम्ही बी चला रे, कशाला थांबलास इथं? वो निवृत्ती भाऊजी, आमचं हे कुठे आहे?
काय तुमचे हे मला काय माहिती कुठे ते.
हा काय माहिती, तुम्ही समजा चोर आहात.
गुलशेडी, हे गुलशेडी, धर हे घे, हे तुझे पैसे.
होय.
जा.
ए सटवे, माझा नवरा कुठे आहे?
आता नवरा म्हणजे काय खेळणं वाटलं होय? नवरा तुझा आणि विचारतेस मला?
तुझं म्हणणं बी खरं आहे, पर
तो दुर्पदा वहिनी, तुमचा चुके इथे नाही, तुम्ही जावा घराकडे.
तो जातोय कुठं? असल इथंच कुठं तरी. कारभारी, कारभारी बाहेर या, बाहेर या.
गेली वाटत.
घरला चला, दावते मी तुम्हाला माझा हिसका. चला घरला चला.
अशाच धमाल मनोरंजनासाठी NH मराठीला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.